माझं नाव अनन्या. मी एका लहान शहरातून नाशिकमध्ये आले होते, ग्राफिक्स आणि ॲनिमेशनच्या कोर्ससाठी. डोळ्यात हजारो स्वप्न होती. पण शहरात आल्यावर वास्तवाची जाणीव झाली. कॉलेजच्या हॉस्टेलची यादी लांब होती आणि मर्यादित पैशात शहरात दुसरीकडे जागा मिळणं अशक्य वाटत होतं. अखेर एका एजंटने मला शहराच्या जुन्या भागातल्या एका वसतिगृहाचा पत्ता दिला. "मॅडम, जागा खूप जुनी आहे, पण तुमच्यासाठी एकदम सुरक्षित," तो म्हणाला. "हे पूर्वी मुलींचंच वसतिगृह होतं. आता बंद पडलंय, पण मालक फक्त देखभालीसाठी एखाद्या चांगल्या विद्यार्थिनीला खोली द्यायला तयार आहेत." मी तिथे पोहोचले. ती इमारत एकाकीपणे उभी होती, जणू काहीतरी दुःखद रहस्य आपल्या आत दडवून. आत शिरताच एक उदास शांतता आणि ओलसर वास आला. लांबच लांब कॉरिडॉर, भिंतींवरचे उडालेले रंग आणि जाळ्याजळमटं पाहून माझ्या मनात धाकधूक झाली. पण माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. मला दुसऱ्या मजल्यावरची कोपऱ्यातली खोली मिळाली. खोली लहान होती, पण एका मुलीला राहायला पुरेशी होती. मी माझं सामान लावलं. खोली स्वच्छ करताना माझं लक्ष पलंगाच्या वरच्या भिंतीवर गेलं. पिवळसर पडलेल्या त्या भिंतीवर कोणीतरी नाजूक अक्षरात नाव कोरलं होतं, श्रेया. माझ्यासारखीच कोणीतरी मुलगी इथे राहत असेल, मी विचार केला आणि नकळतपणे त्या नावावरून हात फिरवला. पहिले दोन दिवस शांततेत गेले, पण तिसऱ्या रात्रीपासून त्या खोलीने तिचं खरं रूप दाखवायला सुरुवात केली. मध्यरात्री माझ्या बंद खोलीच्या खिडकीवर कोणीतरी नखं मारल्याच्या आवाजाने मला जाग आली. दुसऱ्या मजल्यावरच्या खिडकीवर कोण येणार? मी दुर्लक्ष केलं, पण तो आवाज वाढतच गेला. खर, खर, खर. मी घाबरून उठले आणि पाहिलं तर बाहेर कोणीच नव्हतं. त्यानंतर रोज रात्री काहीतरी विचित्र घडू लागलं. कधी कॉरिडॉरमधून कोणाच्या तरी पैंजणांचा मंद आवाज यायचा, तर कधी माझ्या टेबलवर ठेवलेली माझी स्केचबुक सकाळी जमिनीवर उघडलेली असायची. आणि सर्वात भयाण गोष्ट होती ती भिंतीवरचं श्रेया हे नाव. ते रोज रात्री थोडं थोडं अधिक गडद आणि ताजं दिसू लागलं होतं, जणू कोणीतरी रात्रीच्या अंधारात ते नाव पुन्हा कोरत होतं. एक रात्र मी झोपेत असताना मला जाणवलं की खोलीतली हवा एकदम थंड झाली आहे. माझ्या कानाशी कोणीतरी पुटपुटलं. एक दबका, वेदनेने भरलेला मुलीचा आवाज, "माझी जागा." मी दचकून उठले आणि लाईट लावली. खोलीत कोणीच नव्हतं, पण त्या नावाखाली एक नवीन ओळ कोरलेली होती, मी वाट पाहतेय. आता मात्र माझी सहनशक्ती संपली. मी सकाळी कॉलेजच्या काका नावाच्या म्हाताऱ्या वॉर्डनला भेटले. माझा घाबरलेला चेहरा पाहून त्यांनी मला बाजूला घेतलं. "श्रेया, ती त्याच खोलीत राहायची," काकांनी सांगितलं. "तुमच्यासारखीच हुशार, स्वप्न पाहणारी मुलगी होती. इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होती. एके दिवशी ती अचानक गायब झाली आणि आठवड्याभराने तिचा मृतदेह त्याच खोलीतल्या कपाटात सापडला. कोणीतरी तिची हत्या केली होती." हे ऐकून माझ्या डोळ्यासमोर अंधारी आली. एका मुलीसाठी एकटीला अशा खोलीत राहणं किती भयाण होतं याची कल्पनाच करवत नव्हती. "खुनी सापडला नाही," काका पुढे म्हणाले. "पण श्रेयाला डायरी लिहायची सवय होती. तिची डायरी कधीच सापडली नाही. कदाचित त्यातच खुन्याबद्दल काहीतरी लिहिलं असेल."
मी थरथरतच खोलीत परतले, फक्त माझं सामान घेण्यासाठी. बॅग भरताना कपाटाच्या दाराआड काहीतरी अडकल्याचं मला दिसलं. मी ते बाहेर काढलं. ते एका डायरीचं फाडलेलं, पिवळं पडलेलं पान होतं. त्यावर श्रेयाच्या सुंदर हस्ताक्षरात लिहिलं होतं. आज ते परत माझ्या मागे आले होते. त्यांची नजर मला जाळते. त्यांना वाटतं मला काही कळत नाही, पण मला सगळं कळतंय. मी जर कोणाला सांगितलं तर ते मला सोडणार नाहीत. सगळ्यांपासून जपून ठेवलेलं माझं लॉकेट सुद्धा त्यांनी मागितलं. मी नाही दिलं. आता मला भीती वाटतेय. आणि त्याखाली एक नाव होतं, संदीप सर. माझं शरीर भीतीने बर्फासारखं थंड पडलं. संदीप सर आमच्याच कॉलेजचे एक तरुण लेक्चरर होते, जे दोन वर्षांपूर्वी वैयक्तिक कारणास्तव नोकरी सोडून शहराबाहेर निघून गेले होते. आता मला कळलं, श्रेयाला तिची जागा परत नको होती. तिला न्याय हवा होता. ती वाट पाहत होती, कोणीतरी तिचं हे दुःख वाचावं म्हणून. मी ते पान मुठीत घट्ट धरलं. आता मला भीतीपेक्षा जास्त तिच्याबद्दल सहानुभूती आणि चीड वाटत होती. मी ठरवलं, हे पान पोलिसांपर्यंत पोहोचवायचं. मी बॅग उचलली आणि शेवटचं खोलीवरून नजर फिरवण्यासाठी वळले आणि समोरच्या आरशात पाहून माझं काळीज थांबल्यासारखं झालं. माझ्या मागे श्रेया उभी होती. तिचे डोळे पाण्याने भरलेले होते. तिच्या चेहऱ्यावर आता राग नव्हता, तर एक प्रकारची विनवणी होती. ती तिच्या थंड, दबक्या आवाजात म्हणाली, "माझं नाव अजूनही भिंतीवर आहे आणि मी सुद्धा." मी काही बोलणार इतक्यात तिने आपलं थरथरतं बोट आरशातील माझ्या प्रतिमेकडे नाही, तर माझ्या मुठीत असलेल्या त्या डायरीच्या पानाकडे दाखवलं. आणि मग ती जे बोलली त्याने माझ्या पायाखालची जमीनच हिसकावून घेतली. ती म्हणाली, "आणि माझा खुनी सुद्धा अजून बाहेर आहे." तिच्या डोळ्यातून रक्ताची एक धार ओघळली. मी किंचाळले नाही. मी फक्त सुन्न झाले. मी बॅग तिथेच टाकली. मागे वळून न पाहता त्या खोलीतून, त्या वसतिगृहातून आणि त्या शहरातूनही पळ काढला. मी पोलिसांना ते पान कधीच देऊ शकले नाही. माझ्या मनात एकच भीती होती, एका मुलीच्या हत्येचा पुरावा घेऊन फिरणं हे स्वतःच्या मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं होतं. आजही मी एका चांगल्या कंपनीत डिझायनर आहे, पण मी कधीही कोपऱ्यातल्या खोलीत राहत नाही. मला आजही कधीतरी रात्री पैंजणांचा आवाज येतो आणि कानात तोच थंडगार, विनवणी करणारा आवाज घुमतो. आणि माझा खुनी सुद्धा अजून बाहेर आहे. तिची आत्मा आजही न्यायाच्या प्रतीक्षेत त्या भिंतीवर तिचं नाव आणि अस्तित्व कोरत असेल. आणि मी, तिच्या त्या शेवटच्या रहस्याची साक्षीदार, आयुष्यभर त्या ओझ्याखाली जगत आहे. एका मुलीचं दुःख दुसरी मुलगीच समजू शकते, या भयाण.